आपले सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे. बातम्या ही अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चंद्रपूर शहरात आज अंगणवाडी सेविकाचे जेल भरो आंदोलन, प्रशासन हादरून गेलं. चंद्रपूर जिल्हा परिषद समोर हजारो अंगणवाडी सेविका चक्का जाम करीत जेल भरो
सहभाग घेतला. शासनाची योजना अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून
नागरिकांपर्यंत पोहोचविल्या जात असतात, मात्र त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचे काम महाराष्ट्र सरकारद्वारे केले जात आहे. मानधनात वाढ, पेन्शन सुरू करावे, ग्रॅज्युटी देण्यात यावी अशा अनेक मागण्या घेऊन आज अंगणवाडी सेविका मोर्चा काढत जेल भरो आंदोलन केले. या आंदोलनात चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यातील हजारो अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. रमेशचंद्र दहिवडे म्हणाले की 25 जानेवारीला महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविकांना पेन्शन, मानधन वाढ, ग्रॅज्युटी देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आज 8 महिने लोटल्यानंतर सुद्धा आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका 52 दिवस आंदोलन केले होते. आज जेल भरो आंदोलन इथंच थांबणार नाही. यापुढे आम्ही गावात जाऊन सरकारच्या फसवेगिरीबाबत खासदार प्रतिभा धानोरकर ह्या म्हणाल्या की आज अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपल्या हक्कासाठी भांडावे लागत आहे. अत्यंत खेद बाब.
मी आमदार असताना याबाबत अनेकदा पाठपुरावा केला. आता खासदार झाल्यावर यापुढे आम्ही अंगणवाडी सेविकांना
पाठीशी खंबीर उभे राहणार. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.